Shiv Mahapuran Shivlilamrut अध्याय पहिला. दाशार्ह राजाच्या जीवन परिवर्तनाची कथा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. दाशार्ह राजाच्या जीवन परिवर्तनाची कथा. शिवचरित्र अद्भुत लीलांनी परिपूर्ण आहे. परमश्रद्धेने याचे श्रवण केले तर अनेक प्रकारची पापे नाहीशी होतात. जो नित्याने याचे श्रवण करतो त्याला उदंड आयुष्य लाभते, त्याचे आरोग्य उत्तम राहते. शिवाच्या कृपेने सुसंस्कारी संततीची प्राप्ती होते, तसेच लक्ष्मीची कृपा होते. तीर्थयात्रा करून जे पुण्य प्राप्त होत असते शिवचरित्राचे वाचन केल्याने होत असते. महर्षी व्यासांच्या शिष्याने हे विचार मांडले आहेत. ओम नमः शिवाय हा एक श्रेष्ठ मंत्र आहे. या मंत्राच्या साहाय्याने शिवशंकराशी नाते जोडले जाते. एकदा का या मंत्राची सवय लागली तर आपल्या मुखातून ओम नमः शिवाय हे सहज प्रकट होते. यासाठी जपाची सतत सवय ठेवावी. या मंत्राच्या सामर्थ्याची एक पुरातन कथा आहे. पूर्वी यादव वंशातील दशार्ह वंशातील राजा मथुरेला राज्य करीत होता. तो शूरवीर होता. त्याच्या पराक्रमाचा सर्वत्र प्रसार झाला होता. त्याच्या पराक्रमामुळे त्याचे राज्य विस्तार पावले होते. त्याने अनेक राजांना मांडलिक बनवले होते. ते मांडलिक राजे दशार्ह राजाकडे येऊन त्यांना नजराणे देत होते. राजा पराक्रमी तर होताच, परंतु तो अतिशय दयाळू होता. त्यामुळे राज्यातील ऋषीमुनी त्याला आशीर्वाद देत होते. राजाचे प्रजेवर पुत्रवत प्रेम होते. त्यामुळे सर्वांबद्दल राजाच्या मनात प्रेम निर्माण झाले होते. त्यापेक्षा कितीतरी जादा पटीने प्रजेचे राजावर प्रेम होते. राजा दानशूरही होता. गोरगरिबांना तो दान करीत असे. राजाने अनेक प्रकारच्या कलाही शिकून घेतल्या होत्या. दशार्ह राजाचा सर्वजण आदर करत होते. राजाही सर्वांशी नम्रतेने वागत असे. राजाची पटराणी कलावती होती. ती धन्मुख क्षेत्रवार नाशीची राजकन्या होती. ती दिसायला सुंदर होती. तिची कांती चंद्रासमान तेजस्वी होती. तिच्या चेहऱ्यावर सदैव स्मितहास्य असे. राजावर ती नितांत प्रेम करत असे. राजाचेही तिच्यावर अपार प्रेम होते. एके दिवशी राजा आपल्या राणीची वाट पाहत होता. रात्रीची वेळ होती. बराच वेळ झाला तरी राणी आली नव्हती. राजाने राणीला येण्यासंबंधी निरोप पाठविला तरी राणी आली नाही. राजाला काही कारण कळेना.
राजा स्वतःहून राणीकडे गेला. राणीची भेट झाली. राजा म्हणाला, राणी, माझे काय चुकले काय? तू माझ्यावर का बरं रागवलीस? राणी राजाला समजावून सांगू लागली, हे प्राणनाथ, आपण माझे जीवन सर्वस्व आहात. आपली आज्ञा मी सदैव पालन करीत आहे. परंतु आज तुमची आज्ञा मी पालन केली नाही. याचे कारण म्हणजे मी व्रतस्थ आहे. व्रतस्थ स्त्रीने पतीपासून दूर राहावे असे शास्त्रवचन आहे. शास्त्रवचनाचा भंग केला तर त्याचा परिणाम मला व तुम्हाला भोगावा लागेल. त्यामुळे मी आज आपणाकडे येऊ शकली नाही, आपली आज्ञा मानली नाही. याबद्दल आपण मला क्षमा करावी. राजाच्या मनात कामवासना निर्माण झाली होती. त्यामुळे त्याने राणीचे विचार समजून घेतले नाहीत. राणी त्याला सांगत होती, मी व्रतस्थ आहे, आपण मला स्पर्श करू नका. परंतु ते काही न ऐकताच राजा राणीला स्पर्श करू लागला. राजाने ज्यावेळी राणीला जबरदस्तीने स्पर्श केला त्यावेळी त्याचे हात अग्नीला स्पर्श केल्याप्रमाणे होरपळून निघाले. राजा घाबरला. त्याला आपली चूक कळली. राणी कलावती राजास म्हणाली, महाराज, असे का झाले हे मी स्पष्ट सांगते. दुर्वास मुनी हे माझे गुरु. त्यांनी मला ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र दिला आहे. त्या मंत्राचा मी अहोरात्र जप करते. हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्रामुळे माझे हृदय परमपवित्र झाले. आपण तर आता कामातूर झाले आहात. त्यामुळे मला स्पर्श केल्याबरोबर आपले हात होरपळून निघाले. आपल्या हातून परमार्थाची साधना झाली पाहिजे. आपण फक्त राजा आहोत म्हणून राज्याचा उपभोग घेतात. मनाला ताब्यात घेऊन मनाच्या पलीकडे आहे तरी काय याचा शोध घेणे आवश्यक आहे. अंतिम सत्याचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. दशार्ह राजाचे डोळे उघडले. त्याला आपल्या चुका समजू लागली. तो आपल्या पत्नीला म्हणाला, मला आता शिवाचा पंचाक्षरी मंत्र दे. मी अंतःकरणापासून साधना करील. तुझ्यासारखे माझेही हृदय पवित्र होईल. राज्याचा कितीही विस्तार केला तरीही मी आतून अतृप्त आहे. आंतरिक समाधानासाठी मला आता साधना करावयाची आवश्यकता आहे. तरी तूच मला दीक्षा दे. कलावती राणी म्हणाली, महाराज, आपल्या मनात परमार्थ साधण्याचा विचार आला ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. परमार्थाच्या साधनेने सर्व प्रकारची पापे नाहीशी होतात. मी तर आपणाला मंत्रदीक्षा देऊ शकत नाही, कारण आपण माझे पती आहात. गर्गमुनी हे यादव कुळातील महान ऋषी आहेत. ते श्रेष्ठ विद्वान आहेत. त्यांची भेट घेऊन त्यांना शरण जाऊन आपण त्यांच्याकडून शिवाचा मंत्र घ्यावा. त्यांच्याकडून मंत्र मिळाला की आपली पारमार्थिक प्रगती निश्चित होईल. राणीचे हे सर्व विचार राजा शांततेने ऐकत होता. राजाला हे सर्व विचार पटले. गर्गमुनीच्या भेटीसाठी ओढ राजाच्या मनात उत्पन्न झाली. राणीला घेऊन राजा मुनीच्या आश्रमाकडे निघाला. राजाचे सर्व लक्ष गर्गमुनीकडे लागले होते. ते केव्हा भेटतील आणि मला मंत्र केव्हा मिळेल हा एकच विचार त्यांच्या मनात चालत होता. राजा राणी गर्गमुनीच्या आश्रमात आले. गर्गमुनींनी त्यांचा आदर सत्कार केला आणि येण्याचे कारण विचारले. राजा म्हणाला, आजपर्यंत माझ्या हातून अनेक पापे घडली, याची जाणीव मला आजपर्यंत नव्हती. परंतु राणीने माझे डोळे उघडले. आता मला आपल्याकडून शिवमंत्राची दीक्षा पाहिजे. आपण दीक्षा दिली तर माझे पाप नाहीसे होईल, माझ्या हातून पुण्य घडेल, मला जीवनाचा अर्थ समजू लागेल. रात्री राजा राणीने तेथेच वास्तव्य केले. सकाळी उठून राजा राणीने यमुना नदीत स्नान केले. एका मोठ्या वृक्षाखाली बसून दोघांनी शास्त्रोक्त पद्धतीने पूजन केले. शिवाला अभिषेक केला. गर्गमुनीची पूजा करून यथाविधी दान केले. हा मंगलमय सोहळा आनंदात संपन्न झाला. राजाने गर्गमुनीचे चरणकमलावर मस्तक ठेवले. गर्गमुनींनी आशीर्वाद देऊन शिवमंत्र सांगितला. राजाच्या अंतःकरणात प्रकाशाची वलये फिरू लागली. त्यामुळे अंतःकरणातील अज्ञान अंधकार नाहीसा झाला. सारी सृष्टी राजाला मंगलमय दिसू लागली. राजाच्या शरीरावर सात्विक भाव निर्माण झाले. राजाची मुद्रा कांतीसमान दिसू लागली. राजाने सद्गुरूला विचारले, महाराज, माझ्या अंतरंगात झालेला बदल मला जाणवू लागला आहे. आपल्या आशीर्वादाने हे घडले आहे. माझे पाप आता नाहीसे होईल. त्यावेळी गर्गमुनी म्हणाले, राजा, तुला आपल्या पापांबद्दल पश्चाताप झाला आहे. शिवाचा मंत्र लाभला आहे. आता तू मंत्राचा अखंड जप कर, म्हणजे जन्मोजन्मीचे पाप नाहीसे होतील. नामाने हृदय शुद्ध होते. राजाने गर्गमुनींना पुन्हा नमस्कार केला. राजा म्हणाला, सद्गुरू, खरोखरच आपण मला चांगली बुद्धी दिली. इतके दिवस माझ्या हृदयातून पापी विचार प्रकट होत होते, त्यामुळे मी अशांत होतो, अतृप्त होतो. आता माझी अशांती थांबली आहे. सर्वांबद्दल आदरांची भावना निर्माण झाली आहे. अनेकांची हत्या माझ्या हातून घडत होती. आता हत्येचा हाही विचार नाहीसा झाला आहे. पत्नीने मला सावध केले. आपण मला शिवमंत्र देऊन परम उपकार केले आहेत. आईबाप जन्म देत असतात, परंतु सद्गुरू आपल्याला मार्ग दाखवतात. सद्गुरूंना शरण जाऊन जीवना जीवनाचा अर्थ जाणून घ्यायचा. राजा व राणी आपल्या नगरात परत आले. राजाने परमश्रद्धेने हा मंत्र जप सुरू ठेवला. राजाचे हृदय परमपवित्र झाले. राज्यात शिवाची पूजा मोठ्या प्रमाणात होऊ लागली. अशा प्रकारे गुरुभक्तीमुळे सर्व प्रजा सुखी झाली. सद्गुरूकडून पंचाक्षरी मंत्र घेऊन राजाने आपले जीवन बदलले. अशा या राजाचे अशा या राजाची कथा जे नित्य वाचतील त्यांनाही शिवशंकर सहाय्य करतात. त्यांचाही प्रपंच सुखाचा होतो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.